नमस्कार मित्रांनो, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस मराठी माणसासाठी अभिमानास्पद असलेला दिवस. कारण काय की ह्या दिवशी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला.
मंडळी, तुमच्या आमच्या ओठावरच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. एक मोठी बातमी, तमाम मराठी म्हणा मनाला सुखावणारी बातमी, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे.
परिणामस्वरूप संपूर्ण जगाने हे बघितलं की मराठी भाषा किती समृद्ध आहे. पण त्यासोबतच भारताची संस्कृती फक्त एका लँग्वेजवर डिपेंड नाहीये, तर इतर लँग्वेजवरही आहे. तर हे दाखवणारं कृत्य म्हणजे काय, तर अजून आपण त्याच दिवशी चार भाषांनाही देखील अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त करून दिला. त्या भाषा कोणत्या, तर प्राकृत, पाली, बंगाली आणि आसामी. ह्या चार भाषा आणि आपली मराठी भाषा अशा एकूण पाच भाषांना आपण अभिजात दर्जा दिलेला दिसून येतो. मग आता हा दर्जा कोण देतं किंवा कोणतं मंत्रालयाकडनं दिला जातो, तर ते मंत्रालय असतं केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय. याचे काही निकष फॉलो केल्या जातात का? हो. पहिला निकष असतो तो म्हणजे काय की कोणतीही भाषा ज्याला अभिजात दर्जा द्यायचा आहे त्या भाषेचा इतिहास तब्बल दीड ते दोन हजार वर्षापूर्वीचा असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्या भाषेमध्ये विपुल स्वरूपामध्ये ग्रंथसंपदा असायला पाहिजे. तिसरी गोष्ट ती म्हणजे ही भाषा स्वयंभूषण असली पाहिजे, म्हणजे कोणत्याही भाषेमधून निघली नसायला पाहिजे. अशा प्रकारचे हे बेसिक प्रायमरी निकष असतात. अजून इतरही निकष असतात, परंतु याच्यावर जास्त फोकस केला जातो. आता याचा फायदा काही आहे का? येस, तो म्हणजे काय, तर तो म्हणजे प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये याच्या अध्ययन केलं जातं. दुसरी गोष्ट, युजीसी मार्फत याला अनुदान दिलं जातं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की या भाषेमध्ये जर कोणी चांगल्या पद्धतीचं लिखाण करत असेल तर त्या व्यक्तीला पुरस्कारही दिला जातो. मग याचे हे एवढे फायदे आहे, अजूनही फायदे आहेत, परंतु प्रायमरी स्वरूपामध्ये एवढे फायदे आपल्याला दिसून येत आहेत. मग आपल्या मराठी भाषेला जिवंत ठेवण्यासाठी आपल्याकडे विविध प्रकारच्या समित्या नेमल्या होत्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने रंगनाथ पठारे समिती ही फार महत्त्वपूर्ण होती. दुसरी होती ती म्हणजे ज्ञानेश्वर मुळे समिती. आणि ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून आपल्या मराठी भाषेला एका खऱ्या अर्थाने आपण म्हणतो की जिवंतपणा आल्यासारखं लक्षात आलं. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याकडं टोटल किती भाषांना हा अभिजात दर्जा प्राप्त झाला आहे, तर टोटल अकरा भाषा आहे, हे विसरता कामा नये. Thank you.